मित्रांनो नमस्कार, आपण पाहत आहात अल्फाज टाईम्स मराठी. आज आपण आलो आहोत समनापूरचा प्रसिद्ध वडापाव, जो महाराष्ट्रात प्रसिद्ध आहे वडापाव नावाने, तोच समनापूरचा वडापाव, नशीब वडापाव. आपल्या समोर आहे चाचा, ज्यांनी या वडापावची प्रसिद्धी पूर्ण आपल्या महाराष्ट्रात केली आहे आणि त्यांच्या एका कलेने हा वडापावचा जो व्यवसाय आहे तो मोठा केलेला दिसून येतो. त्यांना आपण समोरच विचारू वडापावच्या व्यवसायाशी कशी निगडीत झालेले आहेत.
नमस्ते मंडळी. मी वडापावचा धंदा सुरू करायच्या अगोदर हॉटेलमध्ये काम करेल, म्हणजे शून्यातून जग निर्माण करेल थोडक्यात. तर हॉटेलमध्ये काम करून ते पूर्ण शिकलो त्याच्यामध्ये आणि त्याच्यानंतर मी तो वडापावचा व्यवसाय टाकला. म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं आहे का कुठलाही व्यवसाय जर करायचा आहे तर त्याच्यातल्या आतल्या बारकावे आपण जे म्हणतो त्याची बारकावे पाहावा लागतात आणि मग जाऊन तो बिझनेस करावा लागतो.
चाचा, किती वर्ष हा बिझनेस करता आपण?
आता माझा 78ला चालू केलेला आहे मी. तर 78ला काही नाही, शेंगदाण्याचं तेल प्युअर 10 रुपये 9 रुपये किलो भेटायचं. मग तर तुम्ही माग बघा, तुम्ही तसं जाऊन 9-10 रुपये किलो शेंगदाणा तेल भेटत होतं 78ला.
हा. अच्छा.
तर त्यावेळेस माझा वडा बी आहे ना, वडा आणि पाव फक्त 30 पैशाला होता.
अच्छा.
वडा आणि पाव फक्त 30 पैशाला विकायचं मी.
आता प्रसिद्ध आपल्या कोणत्या ज्या गोष्टी आहेत तुमच्या कला, त्या कला थोड्याशा कशामुळे तुम्ही प्रसिद्ध झाला?
हा, कला कसं असतं माहिती आहे का, जे आपण बिझनेस करतो ना तर सर्वात पहिले ना ग्राहकाला प्राधान्य द्यायला पाहिजे.
बरोबर.
एक थोडंसं उदाहरण देतो मी. माझ्याकडे एखादं गिऱ्हाईक आलं ना तर मी जर का असा विचार केला, कसा, अरे बाबा त्याला भूक लागली म्हणून तो माझ्याकडे आला, तर हा माझा मूर्खपणा आहे. पण मी जर का असा विचार करतो काय का बाबा रे ते गिऱ्हाईक माझ्याकडे आलं ना तो मला एक आणा का होत नाही, तो मदत करण्यासाठी आलेला आहे.
माझ्याकडून काही घ्यायला नाही आला, मला द्यायला आला काहीतरी. ज्यावेळेस मी असा विचार करतो आणि अशी मनात भावना ठेवतो त्यावेळेस होतं काय माहितीये का, त्या गिऱ्हाईका संघ जे बोलतो ना आपण त्यावेळेस आपल्या बोलण्याचा जो ढंग आहे तो सुद्धा वेगळा होतो. म्हणजे त्याची रिस्पेक्ट म्हणतो ना आपण इंग्लिशमध्ये का काय, हा respect किंवा मग त्याची खूप इज्जत करणं गिऱ्हाईकाची, असं त्याचा अर्थ.
Take respect, give respect, give respect.
तर ते त्याची इज्जत करूनच माणूस बोलून तर या भाऊ काय देऊ बोला, कसं बसा, असं म्हणजे त्यावेळेस माणूस आला. बाकी जर का माणूस जर म्हटला तर बाबा रे तुम्हाला माझ्याकडे त्याला भूक लागली म्हणून आला, असं जर विचार करीत असलो तर मग तो माझा मूर्खपणा आहे. तर मला असं म्हणायचं प्रत्येक व्यापाऱ्याने हेच म्हटलं पाहिजे का गिऱ्हाईक आपल्याकडे येतं तर एकाना काय होत नाही, आपल्याला मदत करण्यासाठी येतं.
बरं, तुमच्या कलेतले ते शब्द सांगा की ज्याच्यामुळे तुम्ही एवढे मोठे फेमस झालात.
आता का फेमस म्हणजे आता कसं आहे सर, क्वालिटी पाहिजे, मालाला क्वालिटी द्यायला पाहिजे, क्वांटिटी द्यायला पाहिजे, भाव सुद्धा योग्य ठेवायला पाहिजे. आणि क्वालिटी पहिली बात, क्वालिटी चांगलं म्हणजे त्याच्यामध्ये 3 ते 4 जे तुमचं वागणं एक पहिला नंबर, 2 नंबर क्वालिटी, 3 नंबर क्वांटिटी आणि 4 नंबर त्याचे भाव. म्हणजे योग्य मोबदला घ्यायला पाहिजे, जास्त मोबदला नको घ्यायला, असं मला म्हणायचं आहे.
बरोबर बरोबर
आता माझ्याकडे आज मी वडापाव मी 12लाच विकतो, 15 करू शकतो मी, बरोबर आहे.
बरोबर बरोबर आहे, बरोबर आहे.
पाण्याची बाटली मी 10 रुपयाला विकतो.
10 रुपये,
लोक तुमच्याकडे जा पुण्याकडं हा 20 रुपये 15 रुपये 20 रुपये याच्या कमी कोणी बाटली पाण्याची देत नाही.
20 रुपये,
आणि मी बाटली सुद्धा 10ला विकतो. म्हणजे मला काय म्हणायचंय का गिऱ्हाईकाला जास्त कापायचं नाही, म्हणजे त्याला परवडलं पाहिजे गिऱ्हाईकाला.
बरोबर,
जर तुम्ही हा जर डोक्यात विचार ठेवून जर काही बिझनेस करीत असाल तर तुम्हाला नफा भरपूर भेटेल. आणि तो नफा का भरपूर भेटेल हे तुम्हाला सांगतो मी. नफा कसा जास्त भेटेल, तर मी 15 रुपयाला एक पाण्याची बाटली विकतो ना, तर मी 4च खोके बाटलीची विकेन. 4 खोके, 4 खोके म्हणजे 12 चोक 48 बाटल्या 15 रुपयाला विकेन त्यावेळेस. पण जर का मी ती बाटली 10 रुपयाला विकतो तर मी ते खोके विकतो 40,
4 पट, 10 पट, सॉरी 10,
10 पट, 4 कुठं आणि 40 कुठं, तर मग त्याच्यामध्ये मला जास्त नफा भेटतो.
40.
वड्याची तीच गंमत, मी 12 रुपयाला वडा विकतो पण नंबर लावून विकतो. जास्त वडे विकतात, नफा कमी भेटतो असं वाटतं, पण तरी जास्त नफा भेटतो मला, कारण माझा माल जास्त सेल होतो.
बरोबर.
अशा गमती आहे.
आता कलेतल्या थोड्याशा गोष्टी इथं करून दाखवा.
कधी म्हणजे काय?
कला आपली ती घेता का?
हा हा, नाही, ते तर आमचं आहे.
हा.
कसं आहे, गिऱ्हाईक आल्यानंतर आम्ही म्हणतो, साहेब खाता का नेता, असे बोलतो. कधी कधी आम्ही हे बोलतो का साहेब मिरचीला मिरचीला चटका म्हणतो आम्ही, चटका. तो कॉमेडी ना समजा एखादं गिऱ्हाईक जर बोललं, मिरची नाही का तुमच्याकडे, तर मग मी मस्त प्रेमाने त्या मुलांना बोलत असतो, भाऊ सर केव्हाची थांबेल, त्यांना चटका दे ना, त्यांना चटका दे. मिठाला एखादं म्हटलं की याच्यामध्ये मीठ कमी पडलं, तर मग त्यांना म्हणे, भाऊ यांना समुद्राचा झटका दे. म्हणजे अशी कॉमेडी मी करतो नाही असं नाही.
आम्ही घेता का नाही?
हा हा, ते चालू आहे. खाता का नेता, काही खाली पाण्याची बाटली पेता, हे सर्व कॉमेडी मी करत असतो त्यावेळेस. पण तिकडे जे असलो ना तर.